कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पनवेल आरक्षण सोडतीत पुन्हा गोंधळ. राज्य निवडणूक आयोगाचे नवे निर्देश. 17 नोव्हेंबरला फेर सोडत पार पडली. राजकीय हालचालींना आले वेग. वेंगुर्ल्यात महाविकास आघाडीत फूट. ठाकरे गट स्वबळावर लढणार निवडणूक. संदेश निकम नगराध्यक्षपदाचे उमेदवार. रायगडमध्ये काँग्रेसची पुन्हा एंट्री. राजाभाऊ ठाकूर यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल. आणि पेण साई सेवकांचा पायी पालखी सोहळा. दत्त जयंतीनिमित्त भव्य साई भंडारा. 4 डिसेंबरला रक्तदान शिबिराचे आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीतील आरक्षण सोडतीवरून सुरू असलेला गोंधळ पुन्हा एकदा समोर आलाय. पहिल्या सोडतीतील त्रुटींमुळे प्रशासनाला नव्याने प्रक्रिया राबवावी लागली आहे. 11 नोव्हेंबर रोजी विविध प्रवर्गांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र राज्य निवडणूक आयोगाने या प्रक्रियेत नागरिकांच्या मागासवर्ग महिला प्रवर्गासाठी 14 प्रभागांचा समावेश अनिवार्य असल्याचे नमूद करत प्रक्रिया अपूर्ण ठरवली. या निर्देशानंतर पनवेल महापालिकेने 17 नोव्हेंबर रोजी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात फेर सोडत प्रक्रिया पार पडली. आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पूर्ण झाली. या फेरसोडतीमुळे अनेक प्रभागांचे आरक्षण बदलले आहेत. यामुळे संभाव्य उमेदवारांमध्ये आता पुन्हा चर्चा आणि राजकीय हालचालींना वेग आलाय. नागरिकांमध्ये देखील काहीसा संभ्रम निर्माण झालाय. निवडणुकीच्या तोंडावर उडालेला हा गोंधळ आता थांबला असून सुधारित सोडतीनुसार लवकरच अंतिम यादी जाहीर होईल. यानंतर पनवेलमध्ये निवडणुकीची रणधुमाळी अधिकच रंगणार आहे.
आज पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीतल्या महिला OBC महिलांचे आरक्षण पुनरुपी घेण्यात आलं. खरं तर मागच्या लॉटमध्ये ज्यावेळेस सगळ्या महानगरपालिकांमध्ये हे आरक्षण झालं त्यावेळेस पनवेलचं आरक्षण झालेलं होतं आणि सर्वांच्या समक्ष झालेलं हे आरक्षण पुनरुपी का घेण्यात आलं याबद्दल पनवेलकरांच्या मनामध्ये संशय आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर देशातला सगळ्यात मोठा वोटचोरीचा घोटाळा या पनवेल 188 विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि तो सर्व पुराव्यानिशी आम्ही मांडल्यानंतर अगदी मुंबई हायकोर्टानं देखील त्याची दखल घेऊन तो मान्य करून निकाल दिलेला होता. दुर्दैवानं नावं कट झाली नाहीत, पण वस्तुस्थिती ही आहे की या ठिकाणी 85,800 दुबार नावं आहेत. अनेक ज्यांचा आईवडिलांचा पत्ता लागत नाही अशी नावं आहेत.
हजारो नावं अशी आहेत ज्यांचा पत्ता मिळत नाही, काही कन्नड तेलुगू भाषेमध्ये नावं आहेत. या साऱ्याचा परिपाक एक झाला आहे की कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक हे पनवेलच्या प्रशासनाकडे संशयानंच बघतायत आणि त्या अनुषंगानं आज पुन्हा ही सोडत चालू झाल्यानंतर महाविकास आघाडी आणि शेतकरी मनसेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या प्रक्रियेला विरोध केला. कारण ह्या बाबतीत आयोगाचा निर्णय दिसतो पण कुठलाही कोर्टाचा आदेश याच्यामध्ये असल्याचं जाणवत नाही. त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांनी पुन्हा आयोगाच्या माध्यमातून या ठिकाणी काही गडबडगुंडा केलेला आहे का, ही भावना सर्वसामान्य कार्यकर्त्याची झाली आणि त्यांनी आजच्या ह्या सोडतीला विरोध केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. वेंगुर्ला नगरपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये फूट पडली आहे. uddhav thackeray गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. ठाकरे गटाने वेंगुर्ल्यात नगराध्यक्षपदासह एकूण 18 जागांवर आपले उमेदवार उभे करण्याचा निर्धार केला आहे. संदेश निकम हे ठाकरे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील. आज मोठ्या उत्साहात 18 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना संदेश निकम यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे.
फोडलेली नाही आहे. आमची अजूनही महाविकास आघाडीची बोलणी चालू आहे. नगराध्यक्ष सोडून आम्ही इतर सीटसाठी त्यांच्या काही ठराविक सीटसाठी आम्ही आमचे तालुका प्रमुख त्यांच्याशी बोलत होतो. कारण नगराध्यक्ष ही सीट आम्ही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगराध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही लढवीत आहोत आणि बाकी आमचे 20 सीट आज तयार आहेत.
चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. कसं
चौरंगी लढत होणार.
काय विजन असणार आहे? कारण एकदा नगराध्यक्षपद तुम्ही भूषवलेलं आहे.
वेंगुर्ल्याचा विकास, वेंगुर्ल्याचे रस्ते, मच्छीमारांचा प्रश्न, अपंगांचा प्रश्न, आमच्या मागासवर्गीय लोकांची वस्ती आणि इतर वेंगुर्ला शहरातील इतर जे आपले लोक आहेत त्यांच्याकडे पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, परत रस्त्यांचा गटरांचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, मच्छीमार बांधवांसाठी काही इथं मच्छी मार्केट सुधारणं गरजेचं आहे. अशा विविध गोष्टी अजून शहरामध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून येऊन आमच्या करण्याचा मानस आहे.
किती नगरसेवकसाठी जागा वर अर्ज दाखल केला?
आम्ही आज 18 अर्ज दाखल केलेले आहेत. एक नगराध्यक्ष आणि 2 अर्ज आमचे ऑफलाईन त्यात काही वेळात पूर्ण होते, म्हणजे 20 अर्ज आमचे पूर्ण होते. वेंगुर्ल्याचा विकास आणि वेंगुर्ल्याचे रस्ते बघा, वेंगुर्ल्याचा एक रस्ता असा दाखवा की चांगला कुठे आहे. सबंध शहरातील रस्ते एवढे खराब झालेले आहेत की 5 वर्षात यांनी सत्ता बघून एकही रस्ता चांगला आलेला नाही. त्या रस्त्याचा पहिला म्हणजे काम करणं फार गरजेचं आहे. गल्लीबोळातील रस्ते सुद्धा खराब झालेले आहेत.
कोण जबाबदार आहे असं वाटतं विकासाला?
याला मागील बॉडी भाजपची बॉडी होती, ती बॉडी जबाबदार याला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीत एक महत्त्वाचे राजकीय समीकरण उदयास आले आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम देत शिंदे गटाच्या शिवसेनेने शहर विकास आघाडीला अधिकृतपणे पाठिंबा जाहीर केला आहे. यामध्ये शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी शिंदे गटाचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे.
आम्ही कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, nitesh rane असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी त्यांना मदत करायची, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला.
जे उमेदवार आहेत ते
प्रश्न असा आहे की तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की इथे कोणीही पक्षाची पादत्राणे घेऊन आलेला नाही, सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहेत आणि त्याच्यात कोणीही पक्षभेद सगळे विसरून त्या ठिकाणी आलेले. आता तसं असतं तर त्यांनी आपल्या उबाठाच्या चिन्हावर भरलं असतं, आम्ही शिंदे साहेबांनी धनुष्यबाणावर भरलं असतं, काँग्रेसने मग काँग्रेस आपल्या हात या निशाणीवर भरलं असतं. याच्यात पक्षाचा विषय नाही, गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून विकास साधावा. आतापर्यंत जो काही इथे काही गोंधळ घातलेला आहे, जी काही दादागिरी आहे, ही दादागिरी थांबवावी आणि जो लोकांना नाहक त्रास होतो, लोक बरेच बोलायला तयार होत नाही आहेत, आता हळूहळू बोलायला सुरुवात झाली आहे आणि म्हणून मग त्याच माध्यमातून लोकांच्या आवाजाला कुठेतरी जागा करून दिली पाहिजे, वाट करून दिली पाहिजे, याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना मदत.
मुरुड जंजिरा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगानं रविवारचा दिवस देखील अर्ज भरण्यासाठी खुला ठेवल्याने राजकीय पक्षांनी याचा पुरेपूर फायदा घेतला. सकाळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी मुरुड जंजिरा परिसर दणाणून गेला. नगर परिषद कार्यालयात नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार आदेश डाफल यांच्याकडे एकूण 28 उमेदवारांनी अर्ज सादर केले. यात 2 नगराध्यक्ष पदासाठी तर 26 नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल झाले आहेत. शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी कल्पना पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत 15 नगरसेवक उमेदवारांनी देखील अर्ज भरले आहेत. आज खेड शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आपली राजकीय ताकद मोठ्या थाटामाटात दाखवली आहे. आगामी खेड नगरपरिषद निवडणुकीसाठी बाळ खेडेकर यांनी नगरसेवक पदासाठीचा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज भरण्याच्या या महत्त्वपूर्ण प्रक्रियेदरम्यान पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या निनादानं आणि कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणांनी खेडचा परिसर अक्षरशः दणाणून सोडला होता. यावेळी पारदर्शक आणि विकासाभिमुख मार्गावर चालत खेड शहराचा कायापालट करणे हे एकमेव ध्येय असल्याचे बाळा खेडेकर यांनी सांगितले.
मी प्रतिक्रिया एवढीच देईन की आज आमचे दैवत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी फॉर्म भरण्याचं मी तारीख घेतली खास, की जेणेकरून साहेबांच्या आठवणीनेच साहेबांच्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून इलेक्शन लढवतो आहे. या प्रभागामध्ये 5मध्ये कोणत्याही परिस्थितीत 500च्या लीडनी कोणत्याही परिस्थितीत दोन्ही नगरसेवक निवडून येतील. नाही, त्यांचं आव्हान असू द्या, परंतु मी गेले अनेक वर्षे या नगरपालिकेत प्रशासनामध्ये काम करतोय, त्यामुळे त्या प्रभागामधून मी अनेक वेळा निवडून आलेलो आहे. त्या जनतेची कामं केले, त्यांचा विश्वास माझ्यावरती आहे आणि त्यामुळे मी नक्कीच निवडून येईन.
खेडमध्ये आगामी नगरपरिषद निवडणुकांचे वातावरण तापू लागले. याच पार्श्वभूमीवर भाजपनं आतापासूनच कंबर कसली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते vaibh खेडेकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला आहे. त्यांनी यावेळी खेडमध्ये कमळ अधिक जोमानं फुलवण्याचा निर्धार व्यक्त करत कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला. आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणून भाजपला कोकणात अधिक बळकट करण्याचे आवाहन खेडेकर यांनी केले. निवडणुकीचे तापमान वाढत असताना भाजपने केलेली ही जोरदार तयारी राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. खेडच्या राजकारणात भाजपची ही रणनीती निर्णायक ठरू शकते.
बघा, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी युती झालेली आहे, ही महायुती आहे. या महायुतीच्या माध्यमातून आज खेड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. ज्या पद्धतीनं जागा वाटप झालेलं आहे त्या जागा वाटपाप्रमाणे आम्ही अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आम्हाला ज्या काही 3 सीट सुटलेल्या आहेत त्या तिन्ही सीटचे आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि मला वाटतं या सगळ्याच एकंदरीत प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा सीट ह्या बिनविरोध होतील किंवा प्रचंड मतांनी विजयी होतील अशा पद्धतीची आमच्या मनामध्ये धारणा आहे. गेल्या 20 वर्षापासून या खेड नगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा त्याच्याही आधीपासून म्हणजे जवळजवळ 30 वर्षाचा कालखंड मी या खेड शहरामध्ये आणि परिसरामध्ये काम करतो आहे. त्यामुळे 3 वेळेला म्हणजे 2007, 2011 आणि 2016 या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खेडच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून सत्ता या ठिकाणी दिलेली आहे. त्या अनुभवाच्या जोरावरच या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आज जरी आम्हाला सीट जरी कमी मिळाल्या असल्या तर त्या सीट सर्वात जास्त लीडनी निवडून आणण्यासंदर्भात आमचा प्रयत्न राहील. आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ मोठ्या डौलाने या ठिकाणी आम्ही फुलवू किंवा भारतीय जनता पार्टीचा झेंडा या कोकणामध्ये आम्ही फडकवू अशा पद्धतीने विश्वास माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे येत्या 2 तारखेला प्रचंड बहुमतामध्ये या ठिकाणी मतदान होईल आणि या मतदानामध्ये माझ्या खेडमधले सगळेच हिंदू मुस्लिम आमचे सगळेच बांधव या ठिकाणी भरभरून भारतीय जनता पार्टीला मतदान करतील असा माझा विश्वास आहे. कारण या शहरामध्ये आम्ही बंधुभाव जपण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीचं वातावरण या निवडणुकीमध्ये आहे. त्यामुळे भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या सीट या ठिकाणी निवडून येतील असा ठाम विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
रायगड जिल्ह्यात सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात राजकीय संघर्ष पेटलाय. मंत्री अदिती तटकरे यांच्या बालेकिल्ला मानला जाणाऱ्या श्रीवर्धनमध्ये शिवसेनेनं नगराध्यक्षपदासह नगरपंचायतचे तब्बल 19 नगरसेवक उमेदवार रिंगणात उतरवून राष्ट्रवादी काँग्रेसला थेट आव्हान दिलंय. त्यामुळे आता या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी जोरदार आणि प्रतिष्ठेची लढत पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि तटकरे कुटुंबियांवर गंभीर आरोप करत थेट हल्लाबोल केला. या निवडणुकीमुळे रायगडमध्ये पुन्हा एकदा जुनी राजकीय कटुता आणि संघर्ष समोर आला. येत्या काही दिवसात श्रीवर्धनमध्ये कोण बाजी मारतं आणि कुणाचा झेंडा फडकतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरत आहे.
श्रीवर्धन नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष व नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ह्या वेळेला श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांची जी इच्छा आहे या ठिकाणी परिवर्तन व्हावा. गेले अनेक वर्ष तटकरे कुटुंबांकडे सत्ता आहे, परंतु या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. या ठिकाणी जी कामं झालीत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. या ठिकाणी श्रीवर्धन बँकेचा या ठिकाणी घोटाळा झाला होता, तो अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. अशा प्रकारे अनेक अडचणी आहेत. आणि कालच सुनील तटकरे यांनी महाडमध्ये आवाहन केलं भरत गोगावलेंना की आम्ही या ठिकाणी फिरलो, परंतु आम्हाला भिंगाने किंवा आम्हाला या ठिकाणी दुर्बिणीने आम्हाला विकास पाहावा लागत आहेत. त्याचप्रमाणे इथं सुद्धा आम्ही गेले 4 दिवस फिरतोय आणि या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी केलेला विकास शोधावा लागतोय, बघावा लागतोय. आणि म्हणूनच केवळ घोषणा ते करतात, परंतु खऱ्या अर्थाने विकास त्यांच्या ठेकेदार झालेला आहे, जनतेचा झालेला नाही. जनता फार नाराज आहे, जनतेला परिवर्तन पाहिजे. आणि या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय भरत गोगावले यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही उमेदवार उभे केलेत आणि त्या आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही परिवर्तन घडल्याशिवाय इथे गप्प बसणार नाही.
रायगड जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा ताकदीनं उतरलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ ठाकूर यांच्या उपस्थितीत पक्षाच्या उमेदवारांनी मोठ्या उत्साहात आपले अर्ज दाखल केलेत. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेस संविधान बचाव आणि वोट चोरी या प्रमुख मुद्द्यांवर लढणार असल्याचे राजाभाऊ ठाकूर यांनी ठामपणे स्पष्ट केले. एकेकाळी अलिबाग, श्रीवर्धन, महाड, पेण यासह अनेक नगरपालिकांवर काँग्रेसची एकहाती सत्ता होती. मात्र काही वर्षांच्या पराभवानंतर आता नव्या जोमानं मैदानात उतरलं आहे. राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग, श्रीवर्धन, महाड, उरण आणि पेणसह जिल्ह्यात 50हून अधिक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
तुम्हाला तर माहिती आहे की ज्या मूलभूत तीन गरजा आहेत ह्या तुम्हाला मी सांगण्याची पण आवश्यकता नाही, कारण शाळेमध्ये पासून आपण शाळेत असल्यापासून आपल्याला शिकवलं जातं अन्न, वस्त्र आणि निवारा. ठीक आहे, ह्या तीन मूलभूत गरजा होत्या, या पहिल्या होत्याच होत्या, पण त्या जोडीला आरोग्य असेल तिची समस्या आहे, शिक्षण आहे, त्या शिक्षणाची समस्या आहे. आपण बघाल आरोग्य देण्यासाठी जे दवाखाने पाहिजेत, आज तुम्ही जर अलिबागच्या सिव्हिल हॉस्पिटलला गेलात तर तिथे तर तुम्ही बघितले तर वरती लिकेज आहे आणि ते लिकेज बंद करण्यासाठी पत्र्याची शेड करावी लागले. ती बिल्डिंग म्हणजे त्या मला हसायला काय येतं की त्या आरोग्याच्या ठिकाणी म्हणजे त्या रुग्णालयात लोक बरे व्हायला येतात, पण कधी कधी अशी परिस्थिती आहे की लोकांना वाटेल अरे ह्याच्यात मी राहिलो खरा, मी आलोय उपचारासाठी, पण उपचार करून मी परत घरी माझ्या जाईन का, ही पण शंका उपस्थित होते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे 200-300 कोटीचा व्यवहार करायचा, मध्ये लोकांना काय द्यायचं ते द्यायचं, 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर व्यवहार करायचे आणि ह्या महाराष्ट्राच्या जनतेला, देशाच्या जनतेला आपण फसवायचं. आणि पुन्हा इलेक्शन आले का 2-5 हजाराच्या योजना डिक्लेअर करायच्या, त्याच्यावरनं मतं घ्यायची, EVMचे घोटाळे करायचे आणि वोट चोरी करून पुन्हा सत्तेत यायचं. हे सर्व चालले, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. जर आपल्याला लोकशाही वाचवायची असेल तर पहिला आपला मताचा जो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो आपल्याला तो कायम ठेवावा लागेल, तरच आपण ह्या इथे लोकशाही ठेवू. धन्यवाद. Thank you very much.
पेणमधून एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाची बातमी आहे. पेण येथील साई सेवकांनी नुकताच शिर्डी पायी पालखी सोहळा सुरू केला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो साई भक्तांनी या सोहळ्यात मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आहे. 17 नोव्हेंबर रोजी पेण येथून निघालेली ही साई पालखी 24 नोव्हेंबर रोजी शिर्डी येथील साईधाम येथे पोहोचेल, जिथे साई भक्तांनी मोठ्या श्रद्धेनं दर्शन घेतील आणि पायी पालखी सोहळ्यानंतर पेणमध्ये दत्तजयंती उत्सवाची जय्यत तयारी सुरू होईल. या निमित्तानं 4 डिसेंबर रोजी एका भव्य साई भंडारा आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालणाऱ्या या रक्तदान शिबिरात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे. या कार्यक्रमात मुंबई येथील प्रसिद्ध कंदील बाबा भजन मंडळाचा विशेष भजनाचा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे. धार्मिक उत्साहात सामाजिक कार्याची जोड देणारा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे.
ओम साईराम. साई सेवकांची साईंची पालखी वर्ष 10वे पेण ते शिर्डी पायी पालखी सोहळा आज साजरा होत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये 170 ते 175 भक्तांनी सहभाग घेतलेला आहे. असंख्य पेणकर या पालखी सोहळ्याला उपस्थित राहून आमचं मनोधैर्य वाढवलेलं आहे. तसेच या पालखी सोहळ्यासाठी असंख्य साई भक्तांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. गणेश गायकर दादा यांनी आम्हाला टी शर्ट दिलेले आहे. तसेच प्रकाश झावरे असतील, सुनील जाधव असतील, तसेच राजेश पिशिका असेल, अजून असंख्य पेणमधील जे साई सेवक आहेत, दानदाते आहेत, त्यांच्या आशीर्वादाने ही पालखी सोहळा पार पडत असतो आणि असंख्य साई भक्त या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच 24 तारखेला बाबांचं दर्शन घेऊन ही पालखी सोहळा पुन्हा येऊन दत्त जयंती जो उत्सव आहे त्या उत्सवाला आपण साई भंडारा आयोजित केलेला आहे. त्या साई भंडाऱ्याला आपण रक्तदान शिबिर तसेच सायंकाळी कंदील बाबा भजन मंडळ कांदिवली यांचं भजन मंडळ ठेवलेलं आहे आणि 7-7:30 वाजता बाबांची आरती झाल्यानंतर महाप्रसाद साई भंडारा साजरा होणार आहे. तरी सर्व साई सेवकांनी आम्हाला इथे उपस्थित राहून आणि साई भंडाऱ्याला उपस्थित राहावी हे आम्ही त्यांना विनंती करतो. ओम साईराम.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.